जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सुरुवातीच्या काळामध्ये काही गोष्टींना पडद्याआड होत्या, आपल्या दृष्टीआड सृष्टी होती, पडद्याच्या मागे खूप घडामोडी चालत होत्या आणि आम्ही त्या घडामोडी उजागर करण्याचा प्रयत्न करत होतो, त्याच्यासाठी संघर्ष करत होतो. ब्राह्मण तो बहाना है, मरा मराठा असली निशाण आहे, फार जुना माझा व्हिडिओ आहे, भरपूर चालला आहे तो. तेव्हा आम्ही घोकून घोकून सांगत होतो की हे असं होणार आहे, मराठ्यांवर ही लोकं उतरणार आहेत, अशा पद्धतीने ब्राह्मणांना आज ब्राह्मण जात्यात आहेत, मराठी सुपात आहेत, तेव्हा असं काही घडणार नाही आणि असं शक्य नाही असा विचार करणारा एक खूप मोठा वर्ग आपल्याकडे होता. हळूहळू पडद्यामागच्या गोष्टी समोर यायला लागल्या, त्यांची मळमळ खतखत समोर यायला लागलेली आहे. पण तोपर्यंत समाजमन त्या गोष्टींना इतकं प्रो झालंय, त्या गोष्टींना म्हणजे ज्याला म्हणू आपण की त्या ॲडॉप्ट झालंय, अनुकूल झालंय त्या गोष्टींशी, की आता मराठींची बदनामी, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, ह्या गोष्टी सहज आणि खूप सोप्या झालेल्या आहेत लोकांसाठी. हे जे तथाकथित तमाम शिवभक्त आहेत, यांची जी हंगामी शिवभक्ती आहे ही अशी झालेली आहे की बारामतीतून आदेश आला छू की मग हे सुरुवात करतात. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा होणारा अपमान, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल केल्या जाणाऱ्या वल्गना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अपमानजनक वाईट साईड बोलणे, मराठ्यांच्या इतिहासाला गालबोट लावणे, ह्या सगळ्या गोष्टी सामान्य असतात जोपर्यंत बारामतीतून आदेश येत नाही किंवा तशा तत्सम बारामतीच्या सारख्याच वामपंथी डाव्या कम्युनिस्ट आयडिओलॉजीकडून जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत हे गुलाम छपरी तथाकथित स्वतःला शिवभक्त म्हणवणारे तोपर्यंत शांत असतात, सायलेंट असतात. एकदम लहान आपल्या लहानग्या मुलाकडून संभाजी ब्रिगेडचा एक अध्यक्ष कोश्यारीचं धोतर फाडण्याची भाषा करून घेतो. त्या पोराला ते बिचारा ते मासूम आहे, निरागस आहे, त्याला काही कल्पना नाही तो काय बोलतो. लहान लहान मुलांकडून शिव्या दिल्या जातात, त्यांना शिकवल्या जातं त्या पद्धतीने. राहुल सोलापूरकर, आता इकडे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये, आता मी वास्तविक त्या विषयावर बोललेलो आहे, पण राहुल सोलापूरकर, राहुल सोलापूरकर, झोपीतून उठून सुद्धा त्याला राहुल सोलापूरकर, त्याच्या आधी बाबासाहेब पुरंदरे दिसायचे, नंतर आता म्हणजे वेगवेगळे लोक दिसायला लागतात. कोश्यारी दिसले मध्यंतरी खूप दिवस, नंतर राहुल सोलापूरकर, नंतर असे वेगवेगळी वेगवेगळी नावं यांच्या पुढे येत राहतात. तेवढंच शिकवलेलं आहे ना, तेवढंच व्हॉट्सअपवर कंटिन्यू तेच ते तेच ते तेवढंच पाठ करायला दिलेलं आहे यांना होमवर्क की इधर ऐसा ऐसा भोकणे का, इधर इथं येऊन असं भुंकायचं आहे, तर ते मग तेवढंच भुंकतात. त्याच्या बाहेर जग आहे, कूपमंडूक वृत्ती ज्याला म्हणतात की आपल्या विहिरीच्या बाहेर सुद्धा जग आहे, हे त्या बेडकाला माहितीच नसतं. डॉक्टर रुचिका शर्मा नावाची एक महिला तिच्या अकलीचे घोडे उधळत आहे कित्येक दिवस झाले.
आपल्या प्रसार माध्यमांवर, हिंदी खास करून आणि पॉडकास्टमध्ये, ज्यामध्ये ती छत्रपती शिवाजी महाराजांना काय नाही ती बोलत आहे, वाटेल ते बोलत आहे. बरं, ही रुचिका शर्माच आता बोलती अशातला भाग नाही. राम पुनियानी वामपंथींच्या गळ्यातलं ताईत आणि त्याच्यापूर्वी रामचंद्र गुहा, त्याच्या आधी जितेंद्र आव्हाड, मग महाराष्ट्रामध्ये विनोद अनावरत, डॉक्टर विनोद अनावरत किंवा आयु डॉक्टर विनोद अनावरत, नंतर आयु डॉक्टर कठारे, डॉक्टर अनिल कठारे, या लोकांनी ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांवर चिखलफेक केलेली आहे, म्हणजे राहुल सोलापूरकरांना जर का आपण समोर बसवलं विचारलं तुम्ही असं का बोलले, त्यांच्याकडे निदान स्पष्टीकरण आहे की बाबा माझ्या शब्दांमध्ये मी शब्दांचं चयन चुकीचं केलंय, माझं हे म्हणायचं नव्हतं ते म्हणायचं होतं मला, तरी सुद्धा आम्ही उसनं रक्त खवळून घेतोय, उसनं आणि जीव खवळून, हे बामन इनको काट डालो, खतम कर डालो साले, सब ब्राह्मणों को मार दो, युरेशियात पाठवा, आदेश आहे ना बाहेरून आलेला. हे तर स्पष्टीकरण पण देत नाहीत. हे तर म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज क्रूर शासक होता, छत्रपती तर बोलतही नाहीत. राम पुनियानी म्हणतो की महाराजांना जर का सात हजार मनसबदारी भेटली असती, सात हजार हजारी, त्यांना पाच हजारी मनसबदारी नको होती, त्यांना सात हजारी भेटली असती तर त्यांनी औरंगजेबाची गुलामी पत्करली असती, त्याच्यासोबत काम केलं असतं. आणि हे तर काहीच नाही, त्याच्याही दोन पावलं पुढे जाऊन ही रुचिका शर्मा म्हणते की औरंगजेबासाठी महाराजांनी अडीच वर्ष काम केलंय. तिच्या पॉडकास्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, तुमच्यात हिंमत असेल तर बघा. अडीच वर्ष काम केले म्हणते ऑलरेडी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबासाठी. इथे मात्र शिवभक्तांना काहीही बोलायचं नाही, कारण की इथे शर्मा जरी ब्राह्मण असली, पुनियानी जरी अप्पर कास्ट असला तरी आदेश नाहीये ना भुंकायचा, तो इधर नाही भुंकणे का अपने को. ही एक मेंटॅलिटी आम्ही सेट करून ठेवली. आज मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू आहे, तमाम शिवभक्त एका ठिकाणी आलेले आहेत. आज असा विचार करा की हे सुधांशु त्रिपाठी बोलले असते, भाजपाचा एखादा व्यक्ती बोलला असता, किंवा ते पुस्तक आज के शिवाजी जर का आता आलं असतं, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना आहे नरेंद्र मोदी यांच्यासोबत, वादाचा विषय असू शकतो, पण त्याच्यावर ज्या पद्धतीने ही लोक व्यक्त झाली असती, पुतळे जाळले असते, जोळे मारो आंदोलन केलं असतं, पार कपडे बिपडे फाडून सगळं काही केलं असतं, करायलाच पाहिजे. पण ही शिवभक्ती आज जर का तुम्ही डॉक्टर रुचिका शर्मा नावाची एक महिला असे बोलू, अरे ते आपल्याला आज आज आपले वेगळे मुद्दे आहेत, आज आपला विषय वेगळा आहे, आज बरोबर विषय वेगळा होऊन जातो, बरोबर मुद्दे वेगळे होऊन जातात. याच्यावर काय बोलावं हे बघा, काय होतं माहिती आहे का, बाबासाहेब पुरंदरेंनी तर काही चुकीचं केलेलं नाहीये, काही बोललेले पण नाहीये, पण कित्येक वर्ष बाबासाहेब पुरंदरेंच्या नावाच्या मशाली यांनी पेटवल्या. यांचे यांचं आयुष्य, यांचं घरखर्च, यांचं खाण्या म्हणजे खाण्याची सोयच बाबासाहेब पुरंदरेंच्या नावाने झाली. आज बघा ना की दहा वर्षापूर्वी जर का रुचिका शर्मा सारखी एखादी व्यक्ती असं काही बोलली असती, वास्तविक आता दहा वर्षा अगोदर रामचंद्र गुहा बोलला होता, पण या स्केलवर जर का बोलली असती तर आजपर्यंत आतापर्यंत काय काय झालं असतं, आतापर्यंत किती ताकदीने निषेध झाला असता. पण आज आपण त्याला प्रो झालोय, आपण त्याला सु हे झालोय, अनुकूल झालोय की बाबा नाही ठीक आहे, खूप झालं रे बाबा, ते काय कुणी येतं महाराजांवर काय. औरंगजेबाला शुद्ध दाखवण्यासाठी जिजिया असं काहीच नव्हतं, एवढंच काय तर रामायण एक काल्पनिक कथा आहे, महाराणा सांगा यांनीच बाबरला आमंत्रण दिलं होतं भारतात येण्यासाठी, अशा पद्धतीच्या खूप साऱ्या मराठ्यांनी लूटपाट केलेली आहे, मराठ्यांनी मंदिरं लुटलेली आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी क्रूरतेनं म्हणजे खूप काही काही ती बोललेली आहे, खूप काही काही बोललेली आहे. आणि या पद्धतीचं लिखाण आपण आजचं पाहतोय का किंवा विचार आजचे पाहतोय का, तर नाही. ते कठारेंच्या पुस्तकाचा मी गेल्या वेळेस दाखला दिला की कमलनाथ महारा महाराला छत्रपती शिवाजी महाराजांनी बुरुजाखाली दाबून मारलं आणि त्या काळात स्वराज्याची संकल्पना स्व असं काहीच नव्हतं, राज्य राज्य होतं ते ते भटा बामणांचंच होतं. विनोद अनावरतही त्याच पद्धतीने लिहितो की शिवाजीचा फुगा कोणी फुगवला वगैरे, आणि जाणता राजा आपण म्हणू शकत नाही, जाणता राजा भले आपण औरंगजेबाला म्हणू शकतो, हे विनोद अनावरचं झालं. किंवा त्याच्यानंतर अशा आशयाचा रामचंद्र गुहा की साडेतीन जिल्ह्यापुरता मर्यादित असलेलं नाव औरंगजेबाला रिप्लेस करू शकत नाही, दोन हजार पंधराला त्याचा लेख सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर एबीव्हीपीने त्याच्या विरोधात आंदोलन केलं. हे हे सगळे पुरावे मागं मांडलेले आहेत माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मग औरंगजेबाचं उदात्तीकरण जितेंद्र आव्हाडनी केलं. औरंगजेब असल्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व नाही. कमेंट कायमस्वरूपी माझ्या याच्यात असते की मी खूप ब्राह्मणांची बाजू घेतो, मी स्वतः ब्राह्मण आहे. आता मी तर कास्ट सर्टिफिकेट वगैरे दाखवलेलं आहे, मी पाटलाचं आहे, मी क्षत्रिय आहे आणि याचा मला अभिमान आहे, याचा सार्थ अभिमान आहे. आज धर्मपरायण आहेत, धर्मपंडित आहेत, ते धर्म मानतात आणि ज्या जे ज्या पद्धतीने धर्माच्या बद्दल जागरूक आहेत, सजग आहेत, जे राष्ट्रनिष्ठ आहेत, अशा लोकांना, आणि ही एक पिल्लर आहे. म्हणजे जसं समजा मुसलमानांना उद्या चाललं कोणाला एखादा टार्गेट करायचं असलं तर तो काय करायला, तो कुराणला टार्गेट करेल आणि काझी मुल्ला मौलवींना टार्गेट करेल. ख्रिश्चनांमध्ये तिथल्या पादऱ्यांना टार्गेट करेल, तिथल्या फादर्सना प्रिस्टना टार्गेट करेल, बायबलला टार्गेट करेल. त्याच पद्धतीनं भारतीय संस्कृती, भारतीय विचार परंपरा, धर्म ही संकल्पना संपवण्यासाठी इथलं धर्मग्रंथ जे की ऑलरेडी टार्गेट झाले आहेत, जे की जाळ जाळपोळ त्या धर्मग्रंथांची सुरू आहे. आता सुरू करायचं आहे ते म्हणजे ब्राह्मणांची जाळपोळ, ते सुद्धा झालेली आहे याच्यापूर्वी. ह्या दोन गोष्टी संपल्या, धर्मग्रंथ आणि धर्मग्रंथाचे मांडणारे. तर पण भारत आपली रचना इतकी सुंदर आहे की धर्मग्रंथ धर्मग्रंथांची मांडणी करणारे आणि धर्मग्रंथांची मांडणी करणाऱ्यांचे रक्षक म्हणजे गो ब्राह्मण प्रतिपालक, गाय आणि ब्राह्मणांचा प्रतिपाल करणारे प्रतिपाल करणारे. आणि हे कर्तव्य कोणाचं आहे, ते हे क्षत्रियाचं आहे. हे कुठे नमूद आहे? तमाम शास्त्रांमध्ये नमूद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत मध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, म्हणजे राजाराम महाराज जे होते, राजाराम महाराजांच्या तर पत्रांमध्ये रामचंद्र पंत अमात्यांच्या याच्यात लिहिलेली पत्र जी आहे त्याच्यामध्ये आपल्या राज्याला राजाराम महाराजांनी देवा ब्राह्मणांचं राज्य म्हटलेलं आहे. बुधभूषणमध्ये गोब्राह्मण प्रतिपालक शब्द आलेला आहे आणि तो पूर्ण कुळासाठी वापरलेला आहे. मेंश शय दीक्षित आणि गोब्राह्मण प्रतिपालक हे साक्षात छत्रपती शंभूराजांनी हा शब्द वापरलेला आहे. अज्ञानदासाच्या पोवाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की मी जर का ब्राह्मणावर तलवार केली तर शंकर हसेल मला, शंकर हसेल आम्हाला, म्हणजे स्वतः महादेव माझी खिल्ली उडवतील. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पत्र उपलब्ध आहे ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की ब्राह्म मराठा असून ब्राह्मणास तलवार केली, नतीजा तोच पावला. म्हणजे नलावडे नावाच्या एका सरदाराने ब्राह्मणाची हत्या केली आणि नंतर पश्चाताप दग्ध होऊन त्याने स्वतःची हत्या केली, तेव्हा त्या व्यक्तीला लिहिलेल्या पत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी असा उल्लेख केलेला आहे. ते पत्र सुद्धा उपलब्ध आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कायमस्वरूपी ब्राह्मणांचा सन्मान केलाय, स्वतःच्या कुळाला छत्रपती शंभू महाराजांनी गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून घेतलेला आहे, तर एक क्षत्रिय क्षत्रियाचं कर्तव्य म्हणून क्षत्रात त्रायते इति क्षत्रिय, हे तर माझं निहित कर्तव्य आहे, हे मला दिलेलं आहे, हे नित्य नैमित्तिक कर्मांमध्ये आलेलं आहे माझे, हे मला करावंच लागेल, कारण की हे माझा धर्म सांगतोय, माझं शास्त्र सांगतोय. या तमाम जेही धर्मपरायण ब्राह्मण आहेत त्यांच्या संरक्षणासाठी भलेही आमचा जीव गेला तरी कबूल, पण हे क्षत्रियांची फळी कायमस्वरूपी समोर उभी राहील, याच्यात मला सन्मान आहे हे सांगण्यासाठी. तुमच्यासारख्या थुकरट आणि चार पैशाचं ज्ञान घेऊन आलेल्या लोकांसाठी, ते व्हॉट्सअपवरचे मेसेजेस वाचल्यांसाठी, ज्यांच्या बापाने कधी इतिहास आणि धर्मग्रंथ चालले नाहीत तशा चुतियांसाठी मी इथं बसलेलो नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे हे वाक्य केवळ ते समकालीन पुराव्यांमध्ये उपलब्ध आहेत का नाही. त्याच्यानंतर स्वतः आंबेडकरांनी हुवेर शूद्राज, शूद्रपूर्वी कोण होते, त्याच्यामध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे की ब्राह्मणांच्या पुढे जाण्याची छाती शिवाजीची नव्हती. हा तर स्वतः आंबेडकरांचा उल्लेख आहे, तुम्ही सुद्धा मी दिलेला आहे. एवढंच काय तर प्रबोधनकार ठाकरेंनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अशाच आशयाचा गागा भट्टाचा हलकटपणामध्ये तसं तशा पद्धतीचं नमूद केलेलं आहे. एवढंच काय तर आर्य रामदासाने आर्यवर्माने शूद्र रामदास हे नाव धारण करून अक्षरशून्य शिवाजीस भोळ्या यवनांच्या पाठीशी धाडले, अशा आशयाचं फुलेंनी सुद्धा लिहिलेलं आहे. म्हणजे विचार करा की फुलेंच्या मते, आंबेडकरांच्या मते, प्रबोधनकार ठाकरेंच्या मते, विनोद अनावृतच्या मते, त्यानंतर आपल्या कठारे यांच्या सगळ्यांची जर का आपण मांडणी बघितली तर ती अशाच पद्धतीची आहे. मग त्याच छत्रपती शिवाजी महाराजांना जर का आम्ही या महाराष्ट्राचं आमचं दैवत मानतो, साक्षात ईश्वरीय अवतार मानतो, छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही तर शंभू महादेव म्हणूनच पूजतो. कुठल्याही अनुषंगाने लिहिलेलं असो, कुठल्याही दृष्टिकोनातून लिहिलेलं असो, चुकीच्या पद्धतीच्या त्यांची बदनामी करण्याच्या दृष्टिकोनातून लिहिलेलं असो काही, पण हे तथाकथित इतिहासकारांचं तर हेच म्हणणं आहे ना, आम्ही त्याच्यापेक्षा काय वेगळं सांगतोय आणि आम्ही त्याच्यापेक्षा काय वेगळं करतोय. तुम्हाला जर खोडून काढायची असतील तर तुम्हाला फुलेंपासून ते अना अनावरतपर्यंत सगळ्यांची मतं खोडून काढावी लागतील. आणि आता त्याच्यामध्ये रुचिका शर्मा सुद्धा नाव ऍड झालं. ब्राह्मणांनी बदनामी केली, ब्राह्मणांनी बदनामी केली, ब्राह्मणांनी राज्याभिषेक होऊ दिला नाही. अरे मग ह्या जे मी आता उदाहरण दिली त्याच्यावर तुम्ही कधी भाष्य करणार, ह्याच्यावर तुम्ही कधी बोलणार, ह्याच्यावर तुम्ही कधी स्पष्टीकरण देणार? अरे नाही तो काळ तसा होता, त्यांच्यापर्यंत तशी माहिती दिलेली होती तशा, हे थुकरट उत्तर आहेत. मग हे सगळ्यांनाच लागू होतं. जे मग आक्षेप तुम्ही सावरकरांवर घेता, जे मग आक्षेप तुम्ही टिळकांवर घेता, त्याच्यावर सुद्धा अरे तो त्या काळात त्यांनी ते उपलब्ध माहितीनुसार तशा पद्धतीने नमूद केलेला नाही. नाही तिथे मात्र तुम्हाला ते ब्राह्मणवाद, नमुकन ढमुकन मनुवाद या गोष्टी घेऊन यायच्या असतात. पण इतर वेळी मात्र तुम्हाला स्पष्टीकरण देण्यासाठी नाही, त्यांच्यावर तशा पद्धतीने त्या माहिती त्यांना उपलब्ध होती आणि म्हणून आंबेडकरांनी तसं लिहिलंय, फुलेंनी तसं लिहिलंय, प्रबोधनकारांनी तसं लिहिलंय, अमुक ढमुक, त्याच्यासाठी तुमचे स्पष्टीकरण हजर असतात.
मुळात हा सिलेक्टिव्ह अप्रोच आहे. मला एवढंच सांगायचं आहे. मला इतिहासाला चिवडत बसायचं नाहीये. मला आज तुम्ही कोणाचा निषेध करावा, आज तुम्ही कोणाच्या विरोधात उभं राहावं ही माझी अपेक्षा नाही आहे. माझी अपेक्षा एवढीच आहे की पुराणातील वांगी पुराणात, आणि हा सिलेक्टिव्ह अप्रोच आपल्या महाराष्ट्रामध्ये बंद झाला पाहिजे एवढी माझी अपेक्षा आहे. तुम्ही खेळणे झालेले आहेत, तुम्ही बाहुले झाले आहेत. तुम्ही आम्हाला म्हणताय की आम्ही मनुवादी आहोत, आम्ही ब्राह्मणवादी आहोत. नाही नाही, अजिबात नाही. आमच्याकडे प्रत्येक, आम्ही क्रिस्टल क्लिअर आहे, आमच्याकडे विजन आहे, आमच्याकडे प्रत्येक गोष्टीचं शास्त्रोक्त म्हणजे इतिहासासाठी आमच्याकडे संदर्भ आहेत आणि धर्मासाठी आमच्याकडे प्रमाण आहेत. आमच्याकडे शुद्ध विशुद्ध तर्क आहेत, ते तुमच्याकडे नाही आहेत. तुम्ही मूर्ख आहात, तुमच्या मूर्खपणा तुम्ही आमच्यावर लादू शकत नाही. चर्चेमध्ये दोन मिनिटं टिकायची तुमची लायकी नाहीये आणि तुम्ही आम्हाला अक्कल शिकवायला पुढे येता. हेच तर किती मोठं या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की दर्जाहीन, संस्कारहीन मनोरंजन आपण घेतोय. हा फालतू थुकरट रील स्टार्सना आपण डोक्यावर घेतोय. भविष्यामध्ये हे आपले पंतप्रधान आणि उपपंतप्रधान आणि मुख्यमंत्री असतील, ते मी मग गेल्या व्हिडिओमध्ये बोललो. ही परिस्थिती आहे आपली, कारण की आपली लायकी ती झालेली आहे. कीर्तनाचे सप्त्याचे कार्यक्रम बंद करून गौतमी पाटीलचे कार्यक्रम घेणारे व्याख्यानाचे कार्यक्रम आता बंदच झालेले आहेत. कोणालाही बौद्धिक नकोय, कोणालाही ज्ञान नकोय, कोणालाही ज्ञानसंपन्न शास्त्रसंपन्न अशा पद्धतीची कुठल्याही पद्धतीची माहिती नकोय. व्याख्यानाला बसणाऱ्या लोकांची बोटावर मोजण्याजोगती संख्या असते, पण डीजे कुत्र्यासारखे नाचायला पुढे येतात. हा माझ्या महाराष्ट्राचा दर्जा झालेला आहे. आज आम्ही स्वतः विचार करण्याची आवश्यकता आहे की आमच्यावर हे निर्बुद्ध लोक का राज्य करतायत? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एवढी आपुलकी का आहे? आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत म्हणून का मानतो? की इतिहासाच्या बाहेर सुद्धा एक गोष्ट आहे, ते म्हणजे धर्मशास्त्र. छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे आहेत की ज्यांचा धर्मशास्त्रामध्ये इतक्या वेळा वारंवार उल्लेख आलेला आहे, नमूद केलेला. गणेशनाथ महाराजांचं चरित्र असो किंवा समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्या पद्धतीने लिखाण केलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून समर्थ रामदास स्वामींना काढून टाकण्याच्या मागे हाच एक उद्देश आहे की मामा देशमुख सारखे लोक जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज मांडतात तेव्हा ते भौतिकवादी आणि चंगळवादी मांडतात. ते म्हणतात की नऊ बायका करणारा हा आमचा मर्द राजा, तो लग्नातून पळून गेलेला, त्याच्यासोबत त्याचा काय संबंध? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून या इंद्रजित सावंत सारखी लोक येतात पुढे आणि ते म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज हे मांसाहारी होते, त्याच्यासाठी ते वेगवेगळे दाखले देतात. छत्रपती शिवाजी महाराज चंगळवादी होते, छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते, भौतिकवादी होते, आणखीन काय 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 होते, हा विचार यांना का रूढ करायचा आहे? कारण की जेव्हा तुम्ही संत समर्थ रामदास स्वामींचा तुम्ही संबंध नाकारताय तर तुम्ही जगद्गुरु तुकोबारायांचा संबंध तरी कुठं कबूल करताय? इंद्रजित सावंत ते तरी कुठं कबूल करतायत? त्यांना या छत्रपती शिवाजी महाराजांना चंगळवादीच दाखवायचं आहे, मांसाहारीच दाखवायचं आहे. त्यांना या संत चरित्रामध्ये जसं की परचक्र, म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांवर परचक्र आलं तेव्हा देवडीकर महाराजांच्या प्रतिमध्ये एक उल्लेख आहे की शिवाजी महाराजांवर परचक्र आलेलं असताना आणि मग तिथे खाली अभंग दिलेले आहेत, त्याच्यामध्ये हरिभक्त वैष्णव असा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला आहे. जो हरिभक्त आहे, जो वैष्णव आहे, तो अशा पद्धतीने जीवन जगतो आणि कशा पद्धतीने जीवन जगतो हे सगळ्यांना माहिती आहे. आज भलेही सुप्रिया सुळे म्हणतात की बाबा वैष्णव आणि हरिभक्त हे मांसाहार करतात, आमचा पैसा हे, ते त्या काळात नव्हतं. तशी तशी दृष्टिकोन वारकऱ्यांचा नाहीये, तो चंगळवादी लोकांचा दृष्टिकोन आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांना चंगळवादी दाखवायचा आहे. गणेशनाथ महाराजांच्या चरित्रामध्ये किंवा शिवकाव्यामध्ये संकर्षण सकळकरांच्या छत्रपती शिवाजी महाराज हे गादीवर झोपत नव्हते असं दोन धर्मग्रंथांमध्ये तिथे दाखले आलेले आहेत.
हे आम्हाला मान्य आहे. तुम्हाला भले ते इतिहासाच्या दृष्टिकोनातून, आर्किओलॉजीच्या दृष्टिकोनातून असो अथवा नसो, पण यांना हे संत यांच्या जीवनातून का काढून टाकायचे आहेत? त्यांना एक सामान्य राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना दाखवायचं आहे. एक चंगळवादी, भोगवादी सामान्य राजा एवढी त्यांची प्रतिमा शिवाजी महाराजांची ठेवायची आहे. याच्यासाठी बारामतीच्या करामती सुरू आहेत. रुचिका शर्मा असेल, पुनियानी असेल, जितेंद्र आव्हाड असेल, यांना फक्त शिवाजी महाराजांना एक सामान्य राजा एवढीच त्यांची काय, म्हणून तर ते आपल्या शरद पवारांसोबत तुलना करतात ना छत्रपती शिवाजी महाराजांची, म्हणून तर ते जाणता राजा म्हणतात ना पवार साहेबांना. हे आपण कधी समजून घेतलंय का की शिवाजी महाराजांची प्रतिमा डागाळण्यासाठी या लोकांनी ज्या पद्धतीने, ताकदीने, शर्तीने प्रयत्न करणं सुरू केलेले आहेत, हेच त्याच्या मागचं कारण आहे. एवढंच काय तर देवडीकरांच्या प्रतिमेमध्ये आलेला राया छत्रपती ऐकावे वचन रामदासी म्हणा लावावेगी, हे जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण सुद्धा हे नाकारतात. ते म्हणतात हा बाहेरून हा हे आहे क्षेपक अभंग आहे, हा प्रक्षिप्त आहे. की ज्या पद्धतीने भूषण प्रक्षिप्त आहे त्याच पद्धतीने, अरे भूषण कुठे प्रक्षिप्त आहे ते तर सिद्ध झालंय. तिथे मोठमोठ्या इतिहासकारांनी मान्य केलं की भूषण हा कविभूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला होता. कविभूषणही यांना प्रक्षिप्त का करायचा आहे? कारण की कविभूषण छत्रपती शिवाजी महाराजांची मांडणी करताना कशी करतो, काशी की कला जाती मथुरा मस्जिद होती, अगर शिवाजी ना होते तो सुन्नत होती सबकी. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व दाखवणारा भूषण यांना नकोय. समर्थ रामदास स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून काढून टाकायचे, छत्रपती शिवाजी महाराजांना भोगवादी दाखवायचं, चंगळवादी दाखवायचं, हा प्रयत्न तथाकथित शिवभक्त म्हणवणाऱ्या आजच्या लोकांचा आहे. संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, तसे हजारो प्रमाण हजारो दाखले त्यांनी आतापर्यंत दिलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे ब्राह्मणांना ऐकणारे, ब्राह्मणांचे गुलाम मानसिकतेचे राजे होते असा प्रयत्न विनोद अनावरत आहे, कठारे आहे, किंवा त्याच्या आधीच्या काही लोकांनी जो करून ठेवला आहे तो त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन रामचंद्र गुहा, राम पुनियानी आणि बघा नाव राम हा, आणि ही जी शर्मा नावाची ही जी नवीन बाई प्रकटलेली आहे काल परवा, त्यांचा प्रयत्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजच क्रूर होते, ते अन्यायी होते, ते अत्याचारी होते. या सगळ्यांच्या इतिहासामध्ये आज यांचा निषेध व्यक्त करायला सुद्धा आपल्याकडे शिवभक्त नाही आहेत, यांच्या विरोधात भाष्य करायला सुद्धा आपल्याकडे शिवभक्त नाही आहेत. कारण की माझ्या समाजाने या आता वीस वर्षाच्या पूर्वीचा जो जे राजकीय घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडल्या त्याचा परिपाक म्हणून आज जे हे तथाकथित शिवभक्त बनलेले आहेत, एकोणीस फेब्रुवारीला झेंडे गाडीला बुलेटला लावून फिरणारे आणि शिवजयंती साजरी करणारे सळसळत रक्त शिवबाचे भक्तन कपाडी भगवती, त्यांना काही देणं घेणं नाही. उलटा तुम्ही तिकडे आम्हाला स्टेटस टाकण्यापुरते छत्रपती शिवाजी महाराज हवे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बदलवणारी, त्यांच्या प्रतिमेला लांछन लावणारी ही जी लोक आहेत ही समाजात उजळ माथ्यानं फिरतात, हे त्यांची मतं मांडतात. याचं कारण आहे की हा जो हिंदू आहे याला गृहीत धरलेला आहे आणि हिंदू हा प्रचंड सहिष्णू आहे आणि मूर्ख आहे. हे मूर्खतेचं रूपांतर हे नपुंसकतेत होण्याच्या पूर्वीच हिंदूंनी सजग होणं गरजेचं आहे. सगळी सूत्र स्वतःच्या हातात घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जागृतीची आवश्यकता आहे. अन्यथा भविष्यामध्ये आपली जी येणारी पिढी आहे ती हेच मान्य करणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज हो, जर का डॉक्टर ह्या पदव्या धारण करणारी लोक, हे डॉक्टरेट लोक जर का छत्रपती शिवाजी महाराजांना क्रूर म्हणतायत हे जे महापुरुष आहेत हे छत्रपती शिवाजी महाराजांना मनुवादी म्हणून मांडतायत, तर याचा अर्थ शिवाजी महाराज हे क्रूर होते, मनुवादी होते. अशा पद्धतीची मांडणी आमची पुढची येणारी पिढी मान्यच करेल यामध्ये काही दुमत नाही. त्याच्यासाठी आज आपल्याला संघर्ष करण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने तो होत असताना दिसत नाही, तो झाला पाहिजे. त्यासाठी विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.